ही गोष्ट आहे एका समुद्राखालील गावातून एका मायानगरीच्या जन्माची. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, मुंबई. आजची ही मुंबई म्हणजे फक्त एक शहर नाही, ती एक जादू आहे. पण ही जादू काही एका रात्रीत तयार झाली नाही. तिच्या जन्मासाठी खूप मोठ्या संघर्षाची, खूप मोठ्या बदलांची कहाणी दडलेली आहे. आपल्यापैकी अनेकांना वाटतं की मुंबई म्हणजे फक्त सात बेटं, पण खरं तर ही बेटं जोडण्याआधी मुंबई कशी होती हे फार कमी लोकांना माहीत आहे. 16व्या शतकात मुंबई म्हणजे सात वेगळी वेगळी बेटं होती. त्यातलं एक बेट होतं कुलाबा, दुसरं माझगाव, तिसरं वरळी, माहिम, परळ, लिटल कोलाबा आणि बॉम्बे बेट. ही बेटं एकमेकांपासून समुद्राने वेगळी होती. मध्ये खाड्या होत्या, दलदल होती आणि जंगल होतं. कल्पना करा, आज जिथे गेटवे ऑफ इंडिया आहे तिथे तेव्हा नुसतं पाणी होतं. या बेटांवर तेव्हा कोळी बांधव, शेतकरी आणि काही स्थानिक लोक राहत होते. त्यांची गावं होती, त्यांची संस्कृती होती, ते समुद्रावर आणि शेतीवर अवलंबून होते. पण या बेटांच्या नशिबात काहीतरी वेगळं लिहिलेलं होतं. सुरुवातीला पोर्तुगीज आले आणि त्यांनी या बेटाचं बॉम्बे असं नाव दिलं. आता येते खरी कहाणी. 17व्या शतकात इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा याचा विवाह पोर्तुगालच्या राजकुमारी कॅथरीन ब्रगांझा सोबत झाला. हा विवाह फक्त दोन व्यक्तींचा नव्हता, तर दोन देशांच्या नशिबाचा होता. आणि लग्नाच्या हुंडात पोर्तुगीजांनी इंग्रजांना काय दिलं असेल? मुंबई. होय मंडळी, आपली मुंबई हुंड्यात मिळालेली. इंग्रजांना तेव्हा मुंबईची किंमत कळाली नव्हती. त्यांना वाटलं हे काय नुसतं दलदल आणि माशांचं गाव. म्हणून त्यांनी हे बेट ईस्ट इंडिया कंपनीला वार्षिक 10 पौंड भाड्याने दिली. फक्त 10 पौंड. तेव्हा कोणाला माहित होतं की हेच दलदल एके दिवशी जगाला जिंकणार आहे? सर्वात रोमांचक भाग, ही सात बेटं जोडायची कशी? हे सर्वात मोठं आव्हान होतं. त्यासाठी 18व्या शतकात the great Bombay reclamation नावाचा एक महाकाय प्रकल्प सुरू झाला. समुद्राला मागे सारून जमीन तयार करण्याची ही कल्पना होती. मुंबईचे खाडीतले भाग, दलदल हे भराव टाकून भरले गेले. माझगाव, परळ आणि वरळी या बेटांना जोडण्यासाठी मोठी मोठी दगड, माती सगळं काही वापरलं गेलं. हे सोपं नव्हतं. हजारो कामगारांनी दिवस रात्र मेहनत केली, समुद्राच्या लाटांशी लढाई केली आणि हळूहळू ती सात बेटं एका अखंड भूभागात बदलली. तेव्हाच आजच्या मुंबईचा पाया रचला गेला. यानंतर इथे रेल्वे आली, गिरण्या उभ्या राहिल्या, व्यापार वाढला आणि मुंबई खरंच एक महानगर बनली.
पण मुंबई म्हणजे फक्त इमारती आणि रस्ते नाहीत. मुंबई म्हणजे इथे राहणारा प्रत्येक माणूस, तो कोळी, तो शेतकरी, तो कामगार जो इथे आपली स्वप्न घेऊन आला. या शहराने लाखो लोकांना आश्रय दिला, कामं दिली आणि एक नवी ओळख दिली. इथे प्रत्येक माणूस, प्रत्येक गोष्ट आपलीशी वाटते, कारण हा संघर्ष, हा प्रवास या शहराने एकट्याने केला नाही, तर इथल्या लोकांसोबत केला. आजची मुंबई ही फक्त एक शहर नाही, ती एक भावना आहे. ती त्या सात बेटांची कहाणी सांगते, त्या राजाच्या हुंड्याची गोष्ट सांगते आणि त्या माणसांच्या हिमतीची गोष्ट सांगते, ज्यांनी या शहराला स्वप्नांची नगरी बनवलं. ही गोष्ट तुम्हाला कोणी सांगितली नसेल, पण आता ती तुमच्या मनात घर करून राहील अशी मी आशा करतो. तर मंडळी, कशी वाटली ही गोष्ट? जर तुम्हाला अजून अशा अनेक कहाण्या ऐकायच्या असतील तर आपल्या The Shubh Bol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ही गोष्ट तुमच्या दोस्तांसोबत शेअर जरूर करा, कारण प्रत्येक मुंबईकराला आपला इतिहास माहिती असायला हवा. भेटूया पुढच्या एक वेळी एका नव्या कहाणीसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.